चला आपापल्या घराकडे, गणपतीकडे चला. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद गुरव आणि तुम्ही बघताय Gavcho manus. मित्रांनो, आज स्पेशल व्हिडिओ हा. आज गणपतीचो सहावा दिवस आणि आज गौरी पूजन आहे. तेव्हा गौरी आणण्यासाठी प्रत्येक बायका घरातली, म्हणजे जिथे गणपती असतात तिथली बायका विहिरीवरती जातात गौरी आणूच्यासाठी आणि विहिरीवरनं ती गौरी घेऊन येतात आणि ती गौरी आणतात पूजन करून. ते कशा कोणत्या प्रकारे आणतात ते तुमका दाखवतो. चालीरीती जे जुने आहेत ते तुमका मी दाखवत आहे, तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला बघूया आपण विहिरीवरती सरळ जाऊया.
ही काढ ही काढ या येतच नाही ती.
आमचा या जुना घर आहे आणि जुन्या घराकडेच आमची गौरी असता आणि आज गणपतीचा सहावा दिवस आहे. गौरी आणायला आमच्या आई आणि चालली आहेत. चला लवकर
अद्विक वाजव.
चला, हे छोटे आले.
गोवा याच्या पुन्हा उचलून गोवा
सावकाश सावकाश, घंटी नॉनस्टॉप वाजवायची हा.
वाचे
कुठे गेली आणि चप्पल जरासं उचलून साईडीक दवर.
चला चला,
चला वाजे वाजे
वाजव अद्विक.
सगळीजण विहिरीवर जमलीत गौरी पूजनासाठी. गौरी आता घेऊन घरी जाणार आणि नंतर पूजन करणार गौरीचा. ए ए तिकडे जायचं नाही बाळा, त्या साईडला ह्यांच्या लक्ष द्या.
ए बाबा चला त्याका धर घे बाई किती पण आता घालून
आमच्या आमच्या गौरी विहिरीवरनं आणतात. विहीर आमची, पाणी पूर्ण भरलेला, पूर्ण खोल भरपूर आहे विहीर. विहीर पाणी खूप खोल आहे आणि पाऊस पडता जोरात, त्याच्यामुळे पाणी पण जास्त हा विहिरी. हे अगोदरच्या आमच्या आजूबाजूचे आमचे
कडे बघायचा नाही.
पाणी
उलटा चप्पल बघ बाबू, उलटा चप्पल घातले.
ए बाबा इकडे
अजून पाऊस लागलो ना आता.
इकडे इकडे घाल.
आता तुझा मी तयारी करूक नाही असं.
ह्या एकाने पूजली मरे,
ठीक आहे.
पूजन केलाय.
हे बाई असेल बरं होता ना
हो या माझा ताच सांगतो सपोर्ट होतो.
हां हां,
शेण काढलं ना.
हो आईन सांगतो
हो, मी कितक्याक पुरे छान काढलो होय.
अरे बाई मी तसा केले
पावसान गेला गे.
शेण सारवला पावसाने झाला आता.
गो बघतो
हुतूर असतो ना आई पानाची इडो आणखी ते असा ना तू.
कोणा
बावडे ह्या करूक ना तो एकच होय तो का तो बावड्याचा टाकू एकच असता.
यो बुडवळ आणि या करू काय कधी तो मग तो टाकतात आता नाही ती.
हो आता खय आता ती बघ ती बघ.
शान काढल्यान पण त्या पावसान धुवान गेला सगळा.
पाणी.
त्या मी ओदळच काढून गेले ह्या
तुकाक ते काय ह्या आता ना.
कशी के हा
वाजव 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 वाजव.
चंगू ए वाजव, घंटा वाजव, थांबायचं नाही.
अगरबत्ती पे.
अद्विक
चप्पल उलटा.
चप्पल
ऐका ना ना तो काही नाही, तो तसाच ठेवतो.
काय आमची रांगोळी काढता, पूजन करतेले आता. हय पुसताय का पहिली?
हं.
हा हा
म्हणजे कोई.
तिथं पहिली पूजू आणि मग करा ह्या करू.
घरात नेऊ, तीच उचलून घरात नेऊ ना.
हो हो.
पूजन होता आणि पुन्हा तीच गौरी जिथे पाणी असत गौरी म्हणून आमच्याकडे हळदीचो खांब वापरतात गौरी.
काय उपनाडी असते.
नाही नाही.
नाही ठेवता निवना निवना केलं ना ह्याचं, निवण्यावरती
रे पाणी चांगल्यातला हो.
वाजवत राहायचा नॉन स्टॉप.
बाबू तुला जमणार नाही तर तू वाजव.
थोडा वेळ वेतला दे, वेतला दे.
थांबायचं ती दुसरी वाली तू घे.
हा
ती घे बाबू, ती ती बघ, ती बघ ताटात
आधी ती घे, ती आमची घे.
होशे घेऊन सुटले सकाळीच. होसो आज, आज होशे असत आज.
एवढ्याच नको वाजव.
जरा रवा रवा हा, रवा.
हळदी कुंकू
फुल आणला नाही हा.
त्या घालती फुली.
मी आणले ती सुकातच राहू दे फुल, सुकातच राहू दे फुल.
आमची आई
बाकी असता.
हा आधी माका या.
या लवकर या पटकन.
अरे सुरी अरे सुरी
आमच्या जुन्या घरातली, त्याच्यापेक्षा जुन्या घर, पहिला इकडचा घर बांधला, ह्या जुन्या घर आता येतं ती, त्याच्यानंतर ह्या बांधला आणि नंतर आता त्याच्यानंतर आम्ही वरती आता दुसरं घर आता आम्ही बांधलं.
घालून घालून पाणी येत रे त्या पाणी खुलता. ए बाळा, ए बाळा, बघ ना
म्हणजे आमच्या जुन्या घराची, त्याच्या जुन्या घराची हे बघ
उडे आगाड्या
केलं हा.
काय काय हा काय काय घातले त्याच्यात.
एक ह्या तवशिनीची फुला,
बघ आघाड्याचा फुल
तवशिनीचे फुलं आहोत,
परत आगाड्याची काठी
तिरड्याचा
आघाड्याची काठी,
आणि दगड बास.
दगड म्हणजे गुंडो, बारीक बारीक दगड,
हा फुलं.
तिरड्याचा फुल
तिरड्याचा फुल या का त्याच्या ज्याच्यात घातलेले. हा
हा तिरड्याचं आहे आणि तवशिनीचं आहे.
पाच प्रकार.
पाच प्रकार, पाच प्रकारची फुलं घातले.
पाच पाच प्रकार. पाच घालू होईल पाच पण
पाचदा घालू ना, पाच वेळा घालू.
पाच घालू.
हा अरे वा.
आता दोन वेळा झाली. पाच पावटी नाही, सात पावटी.
सात पावटी मी सात सात काढून ठेवले तेच म्हटला.
सात पावटी मी सात सात हा सात पावटी होरी होय.
हा तेच म्हटलं झाले.
पावतीच घाल.
सात सात होय, सात पावटी रे.
चला काकी घेऊन ये पटकन अडेला आहे. <laughs>
किती झाले हो? तीन.
बरोबर सांगते मी थोर मी बरोबर काढून
होय होय, सात सात.
सात वेळा घालतले.
हा सात वेळा घालतो ना, सात वेळा, सात सात चिमचे चिमटे तो.
हा हात
माझ्याकडे दोन
देवीचा कडक असता.
उद्या आईकडे मग उद्या
तर मग उद्या
माझ्या बाई लक्षात
बाया कधी इलय गो?
आपल्या दिले हा.
आता इल. हा हा. पिंट्या
आता त्यांना
पळालो
वर बघ पेट आहे.
काय रे गरडे लायल्यान पेटारो. सगळ्यांच्या गौरी ह्याच विहिरीर असतात.
ते ते साफ काढलेला आहे त्याच्यावरच घाल मग येता का?
पहिला शेण काढला जातं त्या बघा, देवी ठेवतो ना त्या जागेवर शेण काढला आता, नंतर देवी त्याच्यावरती पूजन करतो.
वाय असं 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 वाय तरी ह्या ईद करवलं तसं असं वाय ह्या गोल केलेला आहे अंगा मी सांगा होते का?
आणि कंटिन्यू दोन माणसं आणलेली आहेत,
आमची
दोन माणसं इलेली आहेत वाजवक.
उठलो तर आता आडे बस
बाबाचा वाजवायचं.
आता नाही अजिबात.
पलटून पलटून घेतोय घंटे
ओय छोटी
मी पाणी घेतलं
एकामेकाच्या डोक्या कपडाक लाया. हा
तुमच्या ह्या करा.
ह्यो विधी आता नवीन जो सुना आहात ते सगळ्यांनी बघून ठेवा, समजला? सहाशे कडसून नंतर पुढे पाठी तुमका येवचा असा.
होय
तर काय करतात तर माका माहिती नाही, असा होतला तर मग वांदे जातले.
तो आता नाही
थांब जरा जा
कातळी यांका यांका दिया यांका दिया कातळी.
Go bye.
बाया कधी दिला बायाचे कधी या बाया बघूकच नाही असं म्हणून.
काकीन पूजल्यान चालू हा काकीचा पूजन.
फोटो काढू फोटो नाही युट्यूबला दिसतो.
देवी ही बाई अशी कशी इली? पिंट्या मोठो काय
ए बबल्या ती काय ठेवलं ती किती ठेव बाई? हा, मग ह्याच्यात ठेवतात मग. रवा दे मी तू ह्या बी भरल्याशिवाय
जण सारखे देवी पूजन करतले ते आणि आपल्या घरात घेऊन जातले.
यांका दिया यांका कातळी कातळी दी यांका ये बघ ती वाचा दे यांका ह्याका दी.
आता देवी कशी नेवची याचा ट्विस्ट हा एकदम, म्हणजे त्या कडक पाळूच लागता. जर त्या सोडला तर त्या देवी तिथे म्हणजे ते हे होता,
हा घरी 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 बाजू युडो बाजू युडो गेल्यावर बघ तुम्ही हिशोबानं.
करूक भेटणार ना असं म्हटलं जाता. तेव्हा सांगते तुमका कोणता ट्विस्ट आता त्याच्यामध्ये, कशी देवी नेतात ती, ही सगळी मोठं हे आहे कशी न्यायची ती.
नाही नाही तू खायचं खायचं खाव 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 राव.
दम धरून होतं धरून
आता ही देवी घेताना पहिल्यांदा तोंडात पाणी घेऊचा लागता.
आम्ही ते इकडे अशी ठेवतो.
म्हणजे पाणी कशाक तर मध्येच कोणतरी काहीतरी बोलात म्हणून तोंडात पाणी असल्या का बोलाक शकणार नाही, म्हणून तोंडात पाणी घेतात.
धूळ भरली अरे
कारण देवी नेताना अजिबात बोलायचं नसता.
घे घे.
जेव्हा देवी उचलतले आणि ते घरात देतले आणि गणपतीच्या बाजूक ठेवतले तेव्हाच तर तो हा मग कोपऱ्यात ती चूळ भरून टाकली जाता आणि नंतर देवी तिथे ठेवली जाता.
आणि त्या कोपऱ्यात अशी कोपऱ्यात मग चूळ भरून ह्या करतले चूळ बाबा या भरले ह्या भरलेली घोट भरलेले.
असा आता असा पूर्वीपासून चालत गेलेला असा. तर आता आमची आई आता तोंडात पाणी घेतली आणि देवी उचलतली.
ए उभे राहा, उभे राहा.
चल घे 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 चल.
काकीचं.
काकी झाला का? आणि देवी घेऊन जाताना कंटिन्यू एक घंटा नाही तर झान ही वाजत असावी.
जाता कशा
असे रीतिरिवाज आहेत पूर्वी पहिल्यापासूनचे. काकीचे झाला, चला तर घेतलं पाणी, आईन पाणी घेतला. आता अजिबात बोलायची ना. आता
तरी करतात.
पहिला पाणी घ्यायचं आणि चूळ भरून टाकूची आणि नंतर पाणी तोंडात घेऊन नंतर नॉनस्टॉप मग जातली. चला घे पाणी घे. चला काकीन घेतल्या,
होय, आत्यान घेतलं.
हा चला आईन घेतल्यान पाणी. आणि चला आता आणि हे उचल. हा ओके. देवी घेतल्या, पडलीमध्ये ठेवल्या, पडल्यात घेऊन ती नॉनस्टॉप आता ती घंटा वाजत जातली. होय होय सगळे जण तुम्ही. आणि हडे जाणारी पहिली जाय थांबा. चला आता आपापल्या घराकडे चालली या देवी. तोंडात पाणी घेतलेला, अजिबात बोलायची नाही. चला आई जा, चला सगळेजण,
चला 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 बाबू आले.
चला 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 आपापल्या देवी घेऊन गौरी घेऊन. हे घंटी वाजवा, हे घंटी वाजवा. हा कंटिन्यू घंटी वाजत राहा होई. हा चला चला चला. ह्यांच्या तोंडात पाणी असा त्याच्यामुळे चला. मॅडम स्पेशल माणसा मागवली घंटी मळगाव असून. <laughs> चला आपापल्या घराकडे गणपतीकडे चला.
ह्या पकड. हा ही बाई सगळी. आणि हे कोणाच असा बुटा काढूचा?
काढीत काढीत घरात जाऊ.
आता अगरबत्तीन पूजन केल्याने आता घरात येतली लक्ष्मीच्या पावलान. चला
ह्याचे इले द्वारपाल.
गुंडे रे गुंडे.
आता बुटा काढीत काढीत घरात येतली. त्या बुटावरती पाय ठेवला जातात.
वैद्यात लांब लांबच काढा, नाही तर ते पाय
हे बाबू गावलो आमका शेजारचे.
बाजूला राहा, बाजूला राहा, बाजूला. बाप्पाला देऊ येते आतमध्ये. थांब आतमध्ये, बाप्पाला येऊ दे आतमध्ये.
असा ह्यो काय बल्ब हा पेटू गयो होतो. ते बाई थोडी लागता मग शॉक येता सगळे वायरी जोडून ठेवल्या नाही ते भय दिसता हात लावू पण.
टेबल ठेव. चला देवी घेऊन येलेल्या गौरी.
दोरी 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 दोरी.
हम्म अरे
तोंडातलं गोट अजून टाकूक नाही सा.
तुला जराशी पुढे सरक मग पाठ पाठ जरा ऐकतो.
तोंडात पाणी या तिच्या.
हा आता बरोबर गेला.
तर व्यवस्थित पुजल्यानंतर ती गोट टाकतली जाऊन. असा कडक हा देवीचा.
हम्म.
आणि आता खंय टाकू कोनडे?
वेदा, ए वेदा,
हा स्वच्छ
स्वच्छ जाग्या.
चटई धर.
जागेवर टाकूच असतं, म्हणजे घराच्या इथे बघा कोपऱ्यात.
ह्याच्या टोकाक धर.
पुढे कागदच खबर.
असे हे रिवाज आहेत.
आता ह्या गोष्टी
ह्याच्या टोकाक धर.
बाहेर कुठे बाथरूम बिथरूम मध्ये घाणेरड्या जागेमध्ये टाकायचा नाही तो. स्वच्छ आपल्या घराच्या कोपऱ्यात.
बाबू हेंका सांगा.
हे बाबू घालतोय.
चला चला, उठा उठा.
तरी बाबू लाव. गेल्या वर्षी पण नाही घालू. नाही सर, पाच पाच बारा
ओशे झाका. हा चला, ओसो भरून झालो.
राव आता चालेल.
आता पाच गणपती जाऊन ठेवून येतील आता.
ए पडशी तरी जाऊ नको.
बाबू बाबू हे सोनी सोनी.
अरे तरी जाऊ झाली बघ काय चाललं आता देवाक घातलं ते पाठवून.
आता बाबा
पूजा केल्याशिवाय कशा भेटतात?
बाई फुला पैसे मी दिलं केलं. धरा धरा.
पूजा करतात देवाची.
धरा धरा. होय रे, धर. तुका कसला खाऊ धर रे.
हे लाये यांका पॉपकॉर्न वाटतात.
हो घ्या या.
ही आमची आव हा. ही आव.
अहो नमस्कार करा. हो, फोटो काढू.
हा हा चला आपापल्या नवऱ्यांका होशे दितले. हा.
अरे हो.
तुम्ही या या पेरगी पेरगी मी सर या करा हे करा. यो आणि ह्या का गो बाहेर घालू ऐकलं
पहिलो घोवाक आणि नंतर देवाक असं म्हटलं जातं.
ऐकलं तर बघ मी भरूच
हो रे असं आहे.
आम्ही करतो.
उघड.